परेशनं सांगितल्यात अनेक गोष्टी की ज्या कसा बोंबीलवाडी सिनेमा शूट झाला. वरवंटे नावाचं पात्र याच्यामध्ये मी नाटकामध्ये करायचो आणि सिनेमात तेच आहे. वरवंटे काका म्हणजे व्ही सीताराम, तो काळही जसा सिनेमांचा होता आणि हरिश्चंद्र, राजा हरिश्चंद्र ना फाळक्यांचा, तो तोच पहिला चित्रपट, तर त्याच्यावर प्रभाव आहे आणि तो दिग्दर्शक आहे. म्हणजे सिनेमात एक नाटक आहे आणि त्या नाटकाचा मी दिग्दर्शक आहे. तर अशी सगळी काय म्हणतो आपण त्याला, त्याचं संयोजन आहे त्याच्यातलं. आणि नाटक आम्ही केलं होतं आणि नाटक वगैरे मला हे कसं मिळालं हेही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अनेक ठिकाणी मी बोललेलो आहे. सिनेमाचा साठी जेव्हा मला मधुगंधाचा फोन आला की असं असं आपण करतोय, तर मी खरंच उडालो होतो, कारण मला कल्पना नव्हती की याच्यावर सिनेमा करण्याचं कधी घाटेल म्हणून. तर नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता, कारण परेशवर एवढा विश्वास आहे, अनेक वर्ष आपण त्याचे सिनेमे पाहतो आहोत किंवा त्याची दोन नाटकं मी केलेली आहेत. खरं तर खूप उशिरा त्याने सिनेमा घेतलं मला, पण चांगल्या भूमिकेसाठी घेतलं. गंमत सोडा, पण परेशकडे काम करणं ही फार आनंदाची गोष्ट असते. याचं कारण असं की ना फार कमी आपल्याकडे लोक आहेत की ज्यांना सिनेमा बनवण्यासाठी काय लागतं ते त्याला फार अचूक कळलेलं आहे. म्हणजे मी हेही सांगू शकतो, सिनेमा त्याने जो शूट केला त्याने फ्रेम टू फ्रेम शूट केला. म्हणजे आपण हा पण असा अँगल घेऊन घेऊया, तो पण तसा अँगल घेऊन घेऊया, इथपर्यंत तो गेला नाही. नाही, मला एवढंच पाहिजे आहे. सो काय होतं की तुम्ही खूप फोकस जेव्हा असता तेव्हा तुम्हाला माहिती असतं की सिनेमा काय बनवायचा असतो आणि कशासाठी सिनेमा बनवायचा असतो. त्याने आमच्याकडनं दहा बारा दिवस तालीम आधी करून घेतली आणि सांगितलं तुम्हाला जे सुचतंय ते तुम्ही करा आणि आपल्याला ते हवंय सगळं याच्यात. आणि आम्ही खूप आम्हाला सुचत होतं, आम्ही ते करत होतो. त्यावेळी त्यानं सगळं हा हा हे हे छान आहे, हे छान आहे, आपण बघूया ते कसं वर्कआउट होतंय. सिनेमा करताना त्याने काहीही घेतलं नाही आमचं. नाही हे जात नाहीये त्याला, हे जात नाही असं त्यानं सगळं, सगळ्यांना विचारा, सगळ्यांना अनुभव आहे. नाही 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 हे नको, हे नको, हे नको असं म्हणून त्याला मला मला गंमत काय वाटते, किंवा आपल्याला आईला आम्ही एवढं सगळं आम्हाला सुचलं त्यानं काय मुद्दा तो नाहीये. मला असा दिग्दर्शक नेहमी आवडतो की नाही मला एवढंच हवंय आणि मी सांगतोय तेवढंच कर, कारण मला माहिती आहे कसं दिसणार आहे. यांना तुम्ही सुद्धा आश्वस्त होता की अरे ठीक आहे, याला माहिती की काय हवंय आणि काय असायला पाहिजे. सो ते फार गमतीशीर होतं सगळ्या या प्रोसेसमध्ये. मधुगंधाने अर्थात सगळी चित्रपट निर्मितीची सूत्र सगळी हाती घेतलेली होती. तिने खूप छान सगळ्या गोष्टी हँडल केल्या याच्यामध्ये. दामले सर म्हणाले तसंच की सगळे कलाकार नाटकातलेच होते, नाटकात काम करणारे, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की रिहर्सल काय असते, नाटकाबरोबर सीनच्या आधी प्रिपेअर होऊन जाणं म्हणजे काय असतं, तिथे वेळ देणं म्हणजे काय असतं, दिग्दर्शकाला काय सहकार्य लागतं, ह्या सगळ्या गोष्टींचा सगळ्यांना अनुभव आहे. त्यामुळे ते पण सुलभीकरण झालं शूट होत असतानाच. त्यामुळे धमाल आली. आणि मला असं वाटलं की या सगळ्यामध्ये मी अनेक विनोदी चित्रपट केलेले आहेत, अनेक अनेक विनोदी नाटकं केलेली आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने बोंबीलवाडी एक आहे. पण सिनेमामध्ये जो मॅड क्रेझी असा विनोद असतो ना, की जो वेडपट आहे, वेडपट, आणि तरी सुद्धा त्याला एक लॉजिक आहे, हा, तर तसा विनोद ना मराठी सिनेमामध्ये फार कमी झालाय. आपण एक ना आतापर्यंत एक टिपिकल विनोदाची शैली आपल्याकडे सिनेमामध्ये तुम्हाला सगळ्या सिनेमांमध्ये दिसते, पण एक दुसऱ्या महायुद्धाची पार्श्वभूमी आणि स्वातंत्र्य लढा याचं मिश्रण करून बोंबीलवाडीमधलं वातावरण आणि त्यातली पात्र आणि त्यांच्यात घडणारा विनोद, म्हणजे हे काय लेवलवर जाऊ शकते याची फक्त कल्पना करा. आणि तो सगळा क्रेझीनेस, तो सगळा मॅडनेस परेशने त्याच्या ह्या सिनेमामध्ये त्या कॅरेक्टर्समध्ये आणण्याचा प्रयत्न केलाय. आणि मी असा सिनेमा केलाच नाही खरं सांगायचं तर.